सर्वांना नमस्कार. Dnyandeep classes Ambad या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. या चॅनलवरून आपण इयत्ता पाचवीमध्ये शिकणाऱ्या आणि नवोदय परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक व्हिडिओ सिरीज या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे, जी नवोदयची परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त असणारे. त्यामध्ये आपण नवोदयचा सगळा अभ्यासक्रम घेणार आहोत. तर आजचा हा आपला चौथा व्हिडिओ आहे आणि यामध्ये आपण पहिलं जे प्रकरण आहे संख्या व संख्या पद्धती याचा आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण संख्यांचे काही प्रकार बघितले होते, ज्यामध्ये समसंख्या, विषमसंख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या, जोडमूळ संख्या आणि सहमूळ संख्या या प्रकारच्या संख्या आपण याआधी समजून घेतलेल्या आहेत. या अगोदरचे व्हिडिओ जर आपण बघितले नसतील तर ते व्हिडिओ अगोदर आपण बघावेत किंवा आपल्या पाल्यांना ते दाखवावेत आणि येणारे सलग व्हिडिओ जर आपण सातत्यानं पाहिले तर तुम्हाला हा अभ्यासक्रम चांगल्या प्रकारे समजणार आहे. चला तर मग आज सुरुवात करू त्याच प्रकरणातील पुढचा भाग. आज आपण पाहणार आहोत त्रिकोणी संख्या. लक्षात घ्या, त्रिकोणी संख्या हा तसा प्रकार नवोदयला क्वचितच विचारला जाऊ शकतो, परंतु आता कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणात नवोदयसाठी विद्यार्थी तयारी करतात आणि खूप संख्येनं असल्यामुळं काय आहे की प्रश्नांचा स्तर हा सुद्धा उंचावलेला आहे आणि म्हणून काही जो ॲडव्हान्स अभ्यासक्रम आहे की जो आत्तापर्यंतच्या सिलेबसमध्ये आला नाही असा विचारला जाऊ शकतो आणि म्हणून आपण काही ॲडव्हान्स पण भाग या सत्रामध्ये पाहणार आहोत. तर आजचा जो भाग आहे आपला त्रिकोणी संख्या. आता त्रिकोणी संख्या कशाला म्हणतात तर ते या ठिकाणी आपण समजून घेऊया. बघा, त्याची जी व्याख्या आहे, दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराच्या निमपटीस त्रिकोणी संख्या असे म्हणतात. लक्षात घ्या. आता या ठिकाणी सुरुवात काय झाली बघा, एक एक भागाला आपण समजून घेऊया. इथं दोन क्रमवार संख्या किंवा दोन क्रमवार नैसर्गिक संख्या असा उल्लेख केलेला आहे. तर त्यामध्ये अगोदर आपण क्रमवार म्हणजे काय ह्या ठिकाणी हे आधी समजावून घेणार आहोत. या ठिकाणी बघा, समजा चार ही संख्या आहे आणि चार मध्ये एक मिळवल्यानंतर जी संख्या मिळणार आहे, तर पहा चार मध्ये एक मिळवली तर पुढची संख्या काय मिळते, पाच. मग चार मध्ये एक मिळवल्यानंतर पाच जर मिळते तर चार व पाच या काय आहेत, चार व पाच या क्रमवार संख्या आहेत. जर समजा दिलेली संख्या सात आहे आणि मग सात मध्ये पुढची म्हणजे एक मिळवला की आपल्याला जी पुढची संख्या मिळणार आहे बघा, सात मध्ये आपण काय मिळवला, एक मिळवला तर पुढची संख्या आपल्याला मिळणार आहे आठ. मग सात व आठ या काय आहेत, या क्रमवार संख्या आहेत. याला आपण लगतच्या संख्या असंही म्हणतो, क्रमवार येणाऱ्या संख्या असंही म्हणतो. ओके, क्रमवार, क्रमागत आणि लगतच्या हे तीन शब्द लक्षात ठेवा. याचा अर्थ आहे एकानंतर एक येणाऱ्या संख्या. पुढे आपल्याला सांगितलंय दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार. आता नैसर्गिक संख्या म्हणजे काय हेही पाहणं गरजेचं आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपण वस्तू किंवा व्यक्तींना मोजण्यासाठी ज्या संख्यांचा वापर करतो, आता पहा एक वस्तू मोजण्यासाठी कोणकोणत्या संख्या वापरतो आपण, एक दोन तीन चार अशा पद्धतीने आपण वस्तूंना मोजतोय का नाही, एक दोन तीन चार पाच सहा सात अशा पद्धतीने आपण वस्तू मोजत जातो. तर या ज्या मोज संख्या आहेत, ज्या संख्या मोजण्यासाठी आपण वापरतो, या मोज संख्यांनाच नैसर्गिक संख्या असे म्हणतात. ज्या संख्या मोजण्यासाठी वापरल्या जातात या मोज संख्यांनाच काय म्हणायचंय, नैसर्गिक संख्या असे म्हणतात. या ठिकाणी लक्षात ठेवायचंय. तर नैसर्गिक संख्या म्हणजे ज्या व्यक्ती किंवा वस्तू यांना मोजण्यासाठी आपण वापरतो त्या ठिकाणी त्या संख्यांना आपण नैसर्गिक संख्या असे म्हणतो. आता कधी आपण असं मोजतो का, सगळ्यात अगोदरची संख्या आपण शून्य धरतो, मग दुसरी एक धरतो, त्यानंतर एक छेद दोन आहे, एक छेद तीन आहे, अशा पद्धतीने संख्यांना मोजतो का आपण? नाही. तर संख्यांना मोजताना आपण हा क्रम लक्षात पहा, या ठिकाणी असं मोजतो आपण एक दोन तीन चार पाच अशा पद्धतीने आपण संख्या मोजत जातो. मग संख्यांना या ज्या संख्या म्हणजे वस्तूंना ज्या संख्यांनी मोजल्या जातं त्या संख्यांना आपण नैसर्गिक संख्या असे म्हणतो. तर नैसर्गिक संख्या म्हणजे काय आहे थोडक्यात, सर्व मोज संख्या म्हणजे नैसर्गिक संख्या. ओके, याला इंग्रजीमध्ये आपण नॅचरल नंबर्स असे म्हणतो. आणि क्रमवार संख्या म्हणजे काय, तर क्रमवार संख्या म्हणजे एकानंतर एक येणाऱ्या संख्या, जसं की सतराची क्रमवार संख्या आहे अठरा. ओके, त्यानंतर समजा घ्या तीस ची क्रमवार संख्या काय होणार आहे, तीस ची क्रमवार संख्या होईल एकतीस. ओके, तीस ची क्रमवार संख्या एकतीस. कोणत्याही संख्येमध्ये एक मिळवल्यानंतर मिळणारी लगेचची न पुढची जी संख्या आहे त्याला आपण आधीच्या संख्येची क्रमवार म्हणतो. तर सतरा आणि अठरा या क्रमवार संख्या आहेत, तीस एकतीस क्रमवार संख्या आहेत आणि एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अशा प्रकारे या नैसर्गिक संख्या आहेत. तर सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती आहे, एक आहे. आणि सर्वात मोठी नैसर्गिक संख्या आपण सांगू शकत नाही, ह्या असंख्य आहेत. कारण कोणतीही संख्या तुम्ही जर शेवटची म्हणलं की त्यामध्ये एक मिळवले की लगेच आपल्याला तिची क्रमवार म्हणजे पुढची संख्या मिळत असते आणि म्हणून नैसर्गिक संख्यांचा जो संच आहे हा अनंत आहे, असंख्य आहे. ओके, त्याला आपल्याला शब्दात सांगता येणार नाही. तर या ठिकाणी क्रमवार आणि नैसर्गिक संख्या म्हणजे काय ह्या हे आपल्या लक्षात आलं असेल. पहा, दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराची निमपट, गुणाकाराची निमपट म्हणजेच काय, म्हणजे आहे त्रिकोणी संख्या. लक्षात घ्या, दोन क्रमवार संख्यांच्या दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराची निमपट म्हणजे काय आहे, त्रिकोणी संख्या. तर या ठिकाणी आपण उदाहरण घेऊया, कोणती त्रिकोणी संख्या होणार आहे. मग पहा, आता समजा तीन ही संख्या आहे, मग तीनची क्रमागत संख्या क्रमवार संख्या कोणती आहे, तर तीन मध्ये एक मिळवा, तीन मध्ये एक मिळवले की चार मिळाले, मग तीन व चार काय आहे, क्रमवार नैसर्गिक संख्या आहेत. मग काय करायचं आपल्याला, या दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार मग तीन गुणिले चार किती झाले रे? तीन गुणिले चार म्हणजे बारा. ओके, आणि बाराची निमपट म्हणजे त्याला दोनने भागायचं आहे. बाराला दोनने भाग दिल्यास उत्तर काय आलं? सहा. मग सहा ही काय आहे? सहा ही त्रिकोणी संख्या आहे. अजून उदाहरण घेऊया त्रिकोणी संख्येचं. सात आहे. सातची क्रमागत संख्या कोणती आहे? आठ. मग सातला कशाने गुणायचं आहे? आठने. मग सातला आठने गुणल्यावर गुणाकार काय येणार आहे? छप्पन. आणि छप्पनची निमपट आता काढायची आहे, म्हणजे त्याला अर्ध करायचं किंवा दोनने भाग द्यायचा. मग छप्पनला दोनने भाग दिला की उत्तर येतं अठ्ठावीस. अठ्ठावीस ही सुद्धा त्रिकोणी संख्या आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, त्रिकोणी संख्या काढणं खूप सोपं काम आहे, लक्षात घ्या. कोणतीही संख्या आपण घेतली की तिच्या क्रमवार संख्येनं तिला गुणायचंय. दहा दहाची क्रमवार संख्या कोणती आहे मग? अकरा. मग दहा गुणिले अकरा म्हणजे किती झाले? एकशे दहा. आणि त्याची निमपट म्हणजे त्याला दोनने भाग दिला की काय उत्तर येणार आहे? पंचावन्न. पंचावन्न ही सुद्धा नैसर्गिक संख्या आहे, ज्याला इंग्रजीमध्ये आपण पंचावन्न ही त्रिकोणी संख्या आहे आणि इंग्रजीमध्ये आपण त्याला ट्रायंग्युलर नंबर असे म्हणतो. तर त्रिकोणी संख्या म्हणजे काय आहे? तर दोन क्रमवार क्रमागत येणाऱ्या नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराची निमपट म्हणजे त्रिकोणी संख्या होय. तर ही व्याख्या आता तुमच्या लक्षात आली असेल. आता काही त्रिकोणी संख्या या ठिकाणी घेतलेल्या शंभर पर्यंतच्या त्रिकोणी संख्या. तर पहा, एक पासून सुरुवात होते, कारण एकला तिची क्रमवार संख्या, त्रिकोणी संख्या कुठून सुरू होतात? एक पासून. एकची क्रमवार संख्या आहे दोन, यांचा गुणाकार काय येतो? एक गुणिले दोन म्हणजे उत्तर आलं दोन, आणि दोनला दोनने भाग द्या म्हणजे उत्तर काय आहे? एक आहे. उत्तर एक आहे म्हणजे एक ही काय आहे? त्रिकोणी संख्या आहे. तर या ठिकाणी बघा, त्रिकोणी संख्या ज्या आहे, तर पहिली त्रिकोणी संख्या आहे एक, पुढची आहे तीन, नंतर सहा, दहा, पंधरा, एकवीस, अठ्ठावीस, छत्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, सहासष्ट, अठ्याहत्तर आणि एक्क्याण्णव. तर ह्या एक ते शंभर पर्यंतच्या त्रिकोणी संख्या आहेत. एक ते शंभर पर्यंतच्या त्रिकोणी संख्या आहेत. एक ते शंभर, ओके, एक ते शंभर पर्यंतच्या त्रिकोणी संख्या आहेत. तर यामध्ये विद्यार्थी मित्रांनो लक्षात काय घ्यायचंय आपल्याला बघा, सर्वात लहान आणि सगळ्यात अगोदरची त्रिकोणी संख्या एक आहे. मग एक मध्ये जर दोन मिळवले ना त्यानंतरची संख्या, तर पुढची त्रिकोणी संख्या तीन मिळाली. तीन मध्ये तीन मिळवा सहा, सहा मध्ये चार मिळवा, इथे किती मिळवला? इथं दोन मिळवले, मग नंतर आपण तीन मिळवले, पुढची संख्या मिळाली, मग चार मिळवले. अशा पद्धतीने एक एक ना फरक वाढवत गेलो की पुढच्या त्रिकोणी संख्या आपल्याला मिळतात. तर या ठिकाणी या त्रिकोणी संख्या एक ते शंभर पर्यंतच्या त्रिकोणी संख्या तुम्ही काय करायच्या, लिहून घ्यायच्या आणि त्या ह्या सुद्धा पाठ करायच्यात, कारण या यावरही आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर या ठिकाणी बघा, एक ते शंभर पर्यंतच्या त्रिकोणी संख्यांमध्ये पुन्हा एकदा पहा कोणकोणते आहेत, एक, तीन, सहा, दहा, पंधरा, एकवीस, अठ्ठावीस, छत्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, सहासष्ट, अठ्याहत्तर आणि एक्क्याण्णव.
तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची काय काही महत्त्वाचे मुद्दे इथं आपण नोट करून घेऊ. तर सर्वात लहान जी त्रिकोणी संख्या आहे ती काय? एक. सर्वात लहान त्रिकोणी संख्या एक असते, हे लक्षात घ्या. आणि एक ते शंभर पर्यंत एकूण किती? तर तेरा त्रिकोणी संख्या आहेत. एक ते शंभर पर्यंत एकूण तेरा त्रिकोणी संख्या आहेत, हे ध्यानात ठेवायचं आहे. आणि आता त्रिकोणी संख्या मिळवण्याचं सूत्र आपण या ठिकाणी घेऊया. कोणतीही संख्या गुणिले त्याची पुढची संख्या म्हणजे क्रमवार संख्या आणि भागिले दोन म्हणजे आपल्याला मिळणारी त्रिकोणी संख्या असतं. याचं उत्तर म्हणजे त्रिकोणी संख्या असतं, हे आपण या ठिकाणी समजावून घेतलेलं आहे. लक्षात घ्या, कोणतीही संख्या गुणिले तिची क्रमवार संख्या किंवा पुढची संख्या आणि भागिले दोन. तर या ठिकाणी अजून एकदा समजावून घेऊया. समजा तुम्ही आता घेतली संख्या पाच आणि पाचची क्रमागत संख्या क्रमवार संख्या काय आहे? सहा. तर पाच गुणिले सहा उत्तर आलं तीस आणि तीसला कितीनं भाग द्यायचा आहे? तीस ही त्रिकोणी संख्या नाही आहे, तर तीसला आता दोनने भाग द्यायचा आहे. तीसला दोनने भाग दिला तर उत्तर पंधरा आहे आणि पंधरा ही त्रिकोणी संख्या या ठिकाणी आहे. हे लक्षात आलंय का सर्वांच्या? तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो त्रिकोणी संख्या म्हणजे काय हे आपण समजावून घेतलं. यानंतर आहे आपल्याला पुढचा जो प्रकार आहे ज्याला आपण चौरस संख्या किंवा वर्गसंख्या असे म्हणतो. लक्षात घ्या, चौरस संख्या किंवा वर्गसंख्या याच्यावर हे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. तर कशाला म्हणायचं वर्गसंख्या अथवा चौरस संख्या? तर लक्षात घ्या, कोणत्याही संख्येला त्या संख्येनं गुणल्यास येणारा गुणाकार हा त्या संख्येचा वर्ग असतो. हा काय सांगितलं व्याख्येमध्ये? कोणत्याही संख्येला त्याच संख्येने गुणलं की येणारा गुणाकार हा त्या संख्येचा काय असतो? वर्ग असतो. येणाऱ्या गुणाकाराला वर्ग संख्या असे म्हणतात किंवा चौरस संख्या असे म्हणतात. आता या ठिकाणी काही उदाहरणं घेतली आणि यावर एक जबरदस्त ट्रिक आपण या ठिकाणी शिकणार आहोत. तुम्हाला वीस पर्यंतच्या वर्गसंख्या परीक्षेमध्ये विचारल्या जाऊ शकतात, त्यावर तुम्हाला या कशा लक्षात ठेवायच्या यावर आपण एक छान ट्रिक समजावून घेऊ. तर पहा, अगोदर वर्गसंख्या कोणकोणत्या आहेत हे समजावून घेऊया. बघा आता आपली व्याख्या काय सांगते, कोणत्याही संख्येला त्याच संख्येने गुणायचं, त्याच संख्येने. मग बघा एक ही संख्या आणि एकला आपण एकनेच गुणलं. या ठिकाणी काय होतंय बघा, एकला आपण इथे एकनच गुणतोय आणि एक गुणिले एक बरोबर काय आलंय, एक गुणिले एक बरोबर उत्तर आलं एक. मग एक ही वर्गसंख्या आहे. दोनला दोनने गुणलं तर उत्तर आलं चार, चार ही वर्गसंख्या आहे. तीन गुणिले तीन उत्तर काय आलं नऊ, नऊ ही वर्गसंख्या अथवा चौरस संख्या, हे ध्यानात ठेवायचं आहे. मग चार गुणिले चार सोळा, पाच गुणिले पाच पंचवीस है ना, मग सहा गुणिले सहा छत्तीस, म्हणजे पहा सोळा पंचवीस छत्तीस एकोणपन्नास चौसष्ट ह्या काय आहे वर्गसंख्या आहेत. पहा तर सहाला सहाने गुणलं उत्तर छत्तीस आलं, छत्तीस वर्गसंख्या आहे. सातला सातने गुणलं उत्तर एकोणपन्नास आलं.
एकोणपन्नास ही वर्गसंख्या आहे. आठ गुणिले आठ चौसष्ट, नऊ गुणिले नऊ एक्क्याऐंशी आणि दहा गुणिले दहा शंभर. हे तर तुम्हाला तोंडी पाठ होऊन जाणार आहे, याला तुम्हाला गुणाकार करायची सुद्धा गरज नाही, हे ध्यानात ठेवायला तुम्हाला. एकचा वर्ग म्हटल्यानंतर तुम्ही पटकन सांगू शकता कोणत्याही संख्येला एक न गुणलं तर गुणाकार तीच संख्या एक गुणिले एक बरोबर एक, आणि म्हणून एकचा वर्ग काय एक. त्यानंतर दोनचा जो वर्ग आहे लक्षात घ्या, दोनचा जो वर्ग आहे, दोनचा वर्ग काय आहे तर दोनचा वर्ग दोन गुणिले दोन चार, तीनचा वर्ग तीन गुणिले तीन नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहा गुणिले सहा छत्तीस, छत्तीस सहा सहाचा वर्ग, सात गुणिले सात एकोणपन्नास हा सातचा वर्ग, आठ गुणिले आठ चौसष्ट हा आठचा वर्ग, नऊ गुणिले नऊ एक्क्याऐंशी हा नऊचा वर्ग आणि दहा गुणिले दहा शंभर हा दहाचा वर्ग आहे. इथपर्यंत ध्यानात घ्या. परत एकदा बघा, एकचा वर्ग एक, दोनचा चार, तीनचा नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा चौसष्ट, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी आणि दहाचा वर्ग शंभर. इथपर्यंत तुम्हाला ध्यानात ठेवायचंय. आता मात्र इथून पुढचा गुणाकार तुम्हाला पटकन आणि तोंडी करता येणार नाही, ओके. पण याला तुम्हाला गुणाकार करत बसायची गरज नाही मित्रांनो. आपण याची एक सुंदरशी ट्रिक शिकणार आहोत. अकरा पासून वीस पर्यंतच्या संख्यांचे वर्ग कसे मिळतात. आता जर अकराला अकराने गुणलं तर गुणाकार एकशे एकवीस येतो, म्हणजे एकशे एकवीस हा अकराचा वर्ग आहे. बारा गुणिले बारा म्हणजे एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीस हा बाराचा वर्ग आहे. पण आता तुम्हाला गुणाकार करून नाही काढायचं, हा गुणाकार आपण सोप्या पद्धतीने शिकणार आहोत, त्याला ट्रिकच्या माध्यमातून शिकूया, कसं ते पाहू आपण पुढे. पण अगोदर आपण अकरा ते वीस पर्यंतचे वर्ग कोणकोणते आहेत हे समजावून घेऊया. तर तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, चौदाचा एकशे शहाण्णव, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, सोळाचा दोनशे छप्पन आहे. सोळाचा वर्ग इथं चुकून सव्वीस झालाय, तर सोळाचा वर्ग आहे दोनशे छप्पन, ओके, सोळा गुणिले सोळा. सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद, अठराचा वर्ग तीनशे चोवीस, एकोणावीसचा तीनशे एकसष्ट आणि वीसचा वर्ग चारशे. आता विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला एक पासून ते दहा पर्यंतच्या संख्यांचे वर्ग आधी तोंडपाठ असायला पाहिजे. तर पाहूया तुम्हाला येत आहेत का बघा. मी थोडं पुढे उभा राहतो, न तुम्हाला दिसता मी विचारतो, तुम्ही सांगू शकतात का बघू आपण. एकचा वर्ग एक आहे, दोनचा वर्ग चार आहे, तीनचा वर्ग सांगा तीन गुणिले तीन नऊ, चारचा वर्ग चार गुणिले चार सोळा, पाचचा वर्ग पाच गुणिले पाच पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा एकोणपन्नास, आठचा चौसष्ट, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी आणि दहाचा वर्ग शंभर. बरोबर तुम्हाला येतो. दहा पर्यंतच्या संख्यांचा वर्ग जर तुम्हाला येत असेल विद्यार्थी मित्रांनो, तर आता आपण अकरा ते वीस पर्यंतचा गुणाकार कसा करायचा बघा. अकराचा वर्ग जो आहे ना, तर अकराचा वर्ग काय, थोडं इथं आपण कलर चेंज करून घेऊया.
हां, या ठिकाणी बघा अकराचा वर्ग म्हणजे अकरा गुणिले अकरा. मग तुम्ही म्हणाल सर एक काम करू का, असं गुणतो मी आता अकरा गुणिले अकरा आणि मग किती येतं बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो यामध्ये काय करायचं तुम्हाला, सरळ सरळ लक्षात घ्या. अकराचा वर्ग करताना इथं किती अंक आलेले आहेत? अकरामध्ये दोन अंक आहेत. अकरामध्ये कोणकोणते अंक आहेत? दोन अंक आहेत, एक आणि एक आणि एक असे दोन अंक आहेत. एक हा अंक दोन वेळा आलेला आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे, अलीकडचा अंक एक इकडे ठेवायचा आहे, पलीकडचा एक इकडे ठेवायचा आणि एक आणि एकची बेरीज केली तर दोन आली. ओके, तर अकराचा वर्ग काय झाला? एकशे एकवीस. ओके, एकशे एकवीस. बाराचा वर्ग बघा आता, बाराचा वर्ग म्हणजे बारा गुणिले बारा, पण गुणाकार न करता वर्ग कसा काढणार आहे? तर एक काम करूया, आता बघा यात एकक स्थानावरचा कोणता अंक आहे सांगा. एकक स्थानावर दोन अंक आहे, मग दोनचा वर्ग म्हणजे दोन गुणिले दोन किती आहे सांगा. दोनचा वर्ग आहे दोन गुणिले दोन बरोबर चार. ओके, दोन गुणिले दोन चार. तर तुम्ही काय करा, हे चार अगोदर लिहून ठेवा. आता काय करा, बाराचा वर्ग काढायचा आहे तर बारामध्ये पुन्हा एकक स्थानचा अंक आपल्याला मिळवायचा आहे. सिम्पली बारा ही जी संख्या आहे यामध्ये हिच्या एकक स्थानाचा अंक ज्याचा वर्ग आपण चार केलाय त्याच अंकाला मिळवा. बारा अधिक दोन बरोबर किती झाले? चौदा. हे आलेलं उत्तर अलीकडं लिहा म्हणजे एकशे चौवेचाळीस, हा बाराचा वर्ग. ओके, आता तेराचा वर्ग पहा, परत अशाच पद्धतीने कसा करणार आहोत. तर तेराचा वर्ग करताना सर्वात आधी तीनचा वर्ग इथं नऊ लिहून ठेवला आणि तेरामध्ये एकक स्थानचा अंक तीन मिळवा. तेरा अधिक तीन किती झाले रे? सोळा. तर या ठिकाणी सोळा लिहा, एकशे एकोणसत्तर. पुढे पहा, चौदाचा वर्ग चौदा गुणिले चौदा. ओके, मग चारचा वर्ग इथं सोळा होईल. चार गुणिले चार, चारचा वर्ग किती होतो? सोळा. पण इथं सोळा असं लिहिणार नाही आता आपण, कारण आपल्याला इथं एका अंकामध्ये उत्तर लिहायचं असतं. ध्यानात घ्या, एका अंकात उत्तर लिहायचं आहे. तर चारचा वर्ग सोळा आहे, तर आपण इथं अंक घेणार आहे सहा. कोणता अंक घेणार आहे? सहा. आता अलीकडचा एक जो राहिला त्याला आपण हातचा ठेवणार आहोत, हातचा. मग हातचा कशात मिळवायचा आहे? तर इथे पहा पुढची क्रिया काय आहे, ज्या संख्येचा वर्ग करायचा आहे त्या संख्येमध्ये त्याच्या एकक स्थानचा अंक मिळवत असतो आपण. चौदा अधिक चार अठरा अधिक आपला हातचा एक एकोणावीस. ओके, तर या ठिकाणी एकशे शहाण्णव हा चौदाचा वर्ग झाला. पंधराचा वर्ग याच पद्धतीने पंधरा गुणिले पंधरा. ओके, पंधरा गुणिले पंधरा, तर पाचचा वर्ग अगोदर पंचवीस होईल, तर एकक स्थानावर तुम्ही पाच लिहा, हातचे काय ठेवा, दोन ठेवा. मग काय करा, तुम्हाला पंधरामध्ये पाच मिळवा, पंधरा अधिक पाच किती झाले? वीस, आणि त्यामध्ये हे दोन मिळवले तर वीस अधिक दोन म्हणजे या ठिकाणी बावीस, म्हणजे दोनशे पंचवीस. सोळाचा वर्ग बघा, सोळाचा वर्ग सोळा गुणिले सोळा, तर सर्वात आधी सहाचा वर्ग छत्तीस, छत्तीसला सहा आल्या, हातचे किती ठेवा तीन, मग तीन कशात मिळवा तर सोळामध्ये सहा मिळवा, सोळात एकक स्थानचा अंक सहा मिळवा, सोळा अधिक सहा किती झाले बावीस, बावीस अधिक हे हातचे तीन म्हणजे पंचवीस. तर या ठिकाणी सोळाचा वर्ग दोनशे छप्पन. त्यानंतर बघा सतराचा वर्ग, सतरा गुणिले सतरा. आता तुम्हाला चांगलं लक्षात आलं असेल, सातचा वर्ग अगोदर करा एकोणपन्नास, यामधले नऊ इथं एकक स्थानी लिहून ठेवा, चारला हातचा म्हणून गृहीत धरा. आता या ठिकाणी सतरामध्ये सात मिळवा, सतरा अधिक सात चोवीस आणि हे चार त्यामध्ये मिळवा, चोवीस अधिक चार अठ्ठावीस, दोनशे एकोणनव्वद. अठराचा वर्ग तसंच करणारे अठरा गुणिले अठरा, तर कसं करायचं आहे आठचा वर्ग आधी आठ गुणिले आठ चौसष्ट, तर इथं चारल्या हातचे किती राहणार आहे हातचे सहा, आणि अठरामध्ये आठ मिळवले तर किती झाले अठरामध्ये आठ मिळवले तर सव्वीस अधिक सहा म्हणजे किती होत आहे बत्तीस, आणि म्हणून तीनशे चोवीस हा अठराचा वर्ग आहे. या पद्धतीनं एकोणावीसचा वर्ग एकोणावीस गुणिले एकोणावीस, ओके. आधी नऊचा वर्ग एक्क्याऐंशी म्हणून एकक स्थानावर एक, हातचे आठ ठेवूया. एकोणावीसमध्ये एकक स्थानचा अंक नऊ मिळवला तर अठ्ठावीस अधिक हातचे आठ, अठ्ठावीस आणि दोन तीस आणि उरले सहा छत्तीस, तीनशे एकसष्ट आणि वीसचा वर्ग, वीसचा वर्ग तर हा तुम्ही कराल दोन गुणिले दोन किती आहे चार आणि त्यावर दोन शून्य चारशे. तर विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने आपण चौरस संख्या किंवा वर्ग संख्या म्हणजे काय हे या व्हिडिओमध्ये समजून घेतलंय. याचबरोबर त्रिकोणी संख्या म्हणजे काय हेही बघितलेलं आहे. तर कोणत्याही क्रमवार येणाऱ्या कोणत्याही दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराची निमपट म्हणजे त्रिकोणी संख्या, ओके. आणि कोणत्याही संख्येला त्या संख्येने गुणल्यास येणारा गुणाकार हा त्या संख्येचा काय असतो वर्ग असतो. ही वर्ग संख्या किंवा चौरस संख्या. तर ह्या दोन्ही गोष्टी आपण चांगल्या पद्धतीनं समजावून घेतल्या. आता आपण अकरा ते वीस पर्यंतचे वर्ग ज्या पद्धतीनं काढलेत या पद्धतीनं ट्रिकच्या माध्यमातून तुम्हाला सराव करायचा आहे. अशा प्रकारे मी जसं काढलं, परत एकदा एखादं उदाहरण घेऊन सांगतो बघा. काही विद्यार्थ्याला जर नसन लक्षात आलं तसं व्हिडिओ तुम्ही पुन्हा म्हणजे वापस घेऊन बघू शकता. आणि अजूनही सांगतो, चला चौदाचा वर्ग करून बघूया. तर चौदाचा वर्ग करायचा तर चौदा गुणिले चौदा करावं लागणार आहे. पण गुणाकार न करता वर्ग काढण्यासाठी काय करतो आपण, तर एकक स्थानावरचा जो अंक आहे त्याचा आधी वर्ग करतो. तर चारचा वर्ग किती आहे, चारचा वर्ग सोळा. मग इथं सहा उत्तरात लिहा, इथला एकक स्थानचा अंक इथं ठेवा. एकला काय ठेवणार आहे, एकला हातचा ठेवणार आहे. मग चौदा मध्ये ज्या अंकाचा वर्ग केला तो मिळवायचा आहे. चौदा मध्ये किती मिळवले, चार मिळवले, किती झाले अठरा अधिक हातचा एक एकोणावीस, एकशे शहाण्णव हा चौदाचा वर्ग झाला. तर अशा पद्धतीने आपण हे ट्रिकच्या माध्यमातून अकरा ते वीस पर्यंतच्या संख्येचे वर्ग पटकन काढायला शिकलो. थोडी प्रॅक्टिसची गरज आहे, दोन तीन वेळा सराव करून घ्या. पालकांनी जर लक्ष दिलं आणि सराव करून घेतला तर ही त्यांना दहावीपर्यंत विद्यार्थ्यांना आणि त्यानंतरही ह्या ट्रिक्स त्यांच्या लक्षात राहतील आणि यामुळं विद्यार्थ्यांना गणित सोपं वाटायला लागतं आणि गणिताविषयीची आवड निर्माण होत असते. तर यामध्ये थोडंसं पालकांनी रस घेणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना थोडं सपोर्ट करा. व्हिडिओ चालू असताना तुम्ही थोडं लक्ष ठेवा, समजून घ्या आणि विद्यार्थ्यांना.